राणूबाईचा नारायण अखेर बोहल्यावर उभं राहायला तयार झाला बरं का. बरं झालं बाई, पायात एकदा बेडी अडकली की आपोआप येईल वठणीवर. नाहीतर काय, आता आम्हाला का मुलं नाही? पण हा नारायण अगदीच वांड हो. धुळाक्षरं तरी काढायला शिकलाय की नाही कुणास ठाऊक. जेव्हा पाहावं तेव्हा याच्या हातात विटी दांडू नाहीतर गोट्या. गावातली वानरसेना सगळी याच्या पाठीशी. घरी एक पोर टिकत असेल तर शपथ. अहो रमाबाई, तो नारायण मारुतीचा अवतार आहे म्हणे. वानरसेना मारुतीच्याच मागं असायची. सत्यन काकू, राणूबाई सांगणार आणि तुम्ही ऐकणार. काही काम सांगितलं की हा चिंचेच्या झाडावर चढून बसणार. रस्त्यानं येईल जाईल त्याला वरून चिंचेची बुटकं मारणार. कुणाच्या खळ्यावरचं पोतं पाठीवर टाकून आणणार. आता आपल्या पोरांच्या शक्तीपेक्षा शक्ती जास्त आहे त्याच्या अंगात, म्हणून काय त्याला मारुती म्हणायचं? नुसता दांडगोबाय झालं. राणूबाई तशी फाजील लाड करणाऱ्यातली नाही बरं. नारायण मारुतीचा अवतार आहे असं प्रत्यक्ष पैठणच्या नाथांनी सांगितलं आहे सूर्याजी पंतांना. सत्यन काकू, नाथ गेले जलसमाधी घेऊन. एवढा मोठा अधिकारी माणूस 4-5 वर्षाच्या पोराला कौतुकानं म्हणाले असतील मारुती, म्हणून काय तुम्ही आम्ही तेच धरून बसायचं? नाहीतरी तुमचा पहिल्यापासून रागच आहे त्या नारायणावर. का असू नये? दांडगोबा मेला. अहो आमचा धोंडू केवढा, हा केवढा. आधीच माझं नवसाचं पोर, सातवं सरलं तरी अजून अंगी धरत नाही. जरासं वारं सुटलं तरी थंडीनं काकडतं. त्याला या नारायणानं भुलवून 3 कोसावरच्या गोदावरीवर नेलं. पोराचे पाय वाटचालीनं भेंडाळले, ते रडायला लागलं. या नारायणानं त्याला उचललं, खांद्यावर घेतलं आणि नदीजवळ एकदम डोहात टाकून दिलं. अगं बाई, मग काय, धोंडूच्या नाकातोंडात पाणी शिरायला लागलं. तो हातपाय झाडायला लागला. तर काठावर उभं राहून हा नारायण म्हणतोय, हा असेच हातपाय झाड, आपोआप काठावर येशील. रामाबाई, नारायण वांड आहे खरा, पण हे असला अघटित नाही करायचा कधी. त्यानंच काढलं असेल त्याला बाहेर. सत्यन काकू, अहो तेच तर सांगतीये. नारायणानं डोहात उडी मारून त्याला काठावर आणून बसवलं आणि जी उडी मारली तो तासभर वर आलाच नाही. धोंडू एकटाच घरी आला. तापानं फणफणला. 8 दिवस काढा चालू होता वैद्याचा. राणूबाईला माहिती आहे हे, मी स्वतः सांगितलं. राणूबाई रागावली थोडीशी, पण तो मारुतीराया जो माळ्यावर चढून बसला तो रात्रभर खाली चालला नाही.
शेवटी मलाच कीव आली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी गेले. नारायण माळ्यावरच. किती जण येऊन हाका मारून गेले. शेवटी थोरला गंगाधर वर चढून गेला. हे मारुतीराय डोळे मिटून आसन मांडी घालून ध्यानस्थ. सूर्य माथ्यावर आला. राणूबाईंनी कळवळून हाक मारली. वर काय करतोयस विचारलं तर हे रामभक्त हनुमान एकदम हुंकारले, गाल फुगून म्हणाले, चिंता करतो विश्वाची. जाऊ दे रमाबाई, पोर आहे, वांड आहे. राणूबाईंना सारखी त्याच्या भविष्याची चिंता लागून राहिली होती. पण आता झालाय तयार, बोहल्यावर उभा राहिला. चला, तुमचं धुणं झालं असलं तर जाऊया घरी लवकर, अजून पूजेची तयारी व्हायची. मामंजी रागावले तर सहाण बसायची कपाळावर. तुमच्या कपाळी सहाण आणि आमच्या कपाळी का फुलं पडणार आहेत? पेटतं निरंजन लावतील पदरात. हे पुरुष सगळे जमदग्नीचे अवतार. चला, मलाही उशीर होतोय. रमाबाई आणि सत्यन काकू ओढ्यावरून घराकडे निघाल्या. वरच्या वडाला घाईघाईनं नमस्कार करून मारुती मंदिराशी आल्या. वेशीमधून गावात शिरल्या. गावगाडा नित्यनेमानं सुरू झाला होता. गुरं घेऊन गुराखी रानाकडे निघाले होते. उदिमांनी आपली दारं उघडून तराजूला गंधफूल वाहिलं होतं. सावकार ओसरीवरच्या गादीपुढे चौपाई ओढून किर्द खतावण्या पाहत होते. मंदिरा मंदिरात पहाटेच्या काकड्याच्या वेळी चेतविलेल्या धुपाचा मंदगंध आता साऱ्या वातावरणात पसरून जामगावचा प्रसन्न परिसर अधिकच पवित्र करीत होता. नजीकच्या पंचवटीच्या सान्निध्यामुळं हे जामगाव जणू प्रभू रामचंद्रांची दक्षिणेकडील राजधानीच वाटत होतं. गावात नांदणारे चारी वर्ण सुखी होते. विद्या, तप आणि शुचिता या तिन्ही गुणांमुळे नगरवासी विद्वान ब्रह्मवृंदांचा यथायोग्य मान ठेवीत होते. न्याय आणि नीती हे जीवनसूत्र मानणारे ग्रामवासी इहलोकामध्येच मोक्षप्राप्तीचा आनंद उपभोगीत होते. विविध देवतांची देवालयं जागती होती. भाविक लोक तिथं नित्यदर्शनासाठी येत. कथा, कीर्तन, निरूपण, प्रवचन या साऱ्यांच्या सतत श्रवणामुळे त्यांच्या मनात आपोआपच परमार्थ बुद्धी जागृत होत होती. घरोघरी समाराधना चालत. तिथून कुणीही विन्मुख जात नसे. देवालयासमोरील चेतविलेल्या दीपमाळेमुळे सूर्यास्तानंतर गावाचा सगळा परिसर उजळून जात असे. चैत्राची चाहूल वसंत पूजेनं साजरी व्हायची. सारा आसमंत सुगंधी गंधमाळांनी घमघमलेला असायचा. या जामनगरीचे कुलकर्णी सूर्याजीपंत ठोसर यांच्या घरी रामनवमीचा सोहळा अधिकच उत्साहानं साजरा व्हायचा.
चैत्र मासातली ही नवमी, शुद्ध पक्षातल्या वसंताच्या चाहुलीनं वाहणारा वारा काहीसा उष्ण असला तरी गंधयुक्त. दोन प्रहरी माथ्यावर सूर्यही काही काळ थांबला आणि पुनर्वसू नक्षत्रात चतुर्थ चरणात सूर्य कर्क राशीत असताना जामदग्न्य वत्सगोत्री सूर्याजी पंत ठोसरांची पत्नी राणूबाई प्रसूत होऊन द्वितीय पुत्र जन्म झाला. पहिला ज्येष्ठ गंगाधर, त्याच्या पाठीवर हा नारायण. एकवचनी एकबाणी सत्यवचनी दुरिताचा निपात करणारा प्रजाहित दक्ष धनुर्धारी प्रभू रामचंद्र ज्या मुहूर्तावर जन्माला आला त्याच मुहूर्तावर नारायणाचा जन्म झाला. त्याच क्षणी त्याचा पिंडही निश्चित झाला. कळत्या नकळत्या वयात तो आई राणूबाईला म्हणू लागला, चिंता करीतो विश्वाची, चिंता करीतो विश्वाची.